कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात अवैध वाळू वाहतुकीला आळा घालण्यासाठी प्रशासनाने मोठी कारवाई केलेली आहे. दोन वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या या कारवाईत एकूण पाच डंपर आणि मोठ्या प्रमाणामध्ये वाळू जप्त करण्यात आलेली असून लाखोंचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. पहिल्या प्रकरणात दापोली तालुक्यातील देहेण पिचडोली रस्त्यावरती मंडळ अधिकारी किरण आंभोरे यांनी तक्रार दाखल केली. या तक्रारीनुसार अनधिकृत वाळूची वाहतूक करणाऱ्या एका डंपरसह चालक संदीप चौगुले आणि वाहन मालक सेतुलाल राठोड यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला. या कारवाईत एक डंपर आणि दोन ब्रास वाळू जप्त करण्यात आली, ज्याची अंदाजी किंमत सुमारे वीस लाख रुपये आहे. दुसऱ्या कारवाईत दापोली हर्णे रस्त्यावरील आसद येथे मंडळ अधिकारी विनोद जाधव यांनी तक्रार दिली. या तक्रारीनंतर अनधिकृतपणे वाळू वाहतूक करणारे तीन डंपर ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणी सुनील चौगुले, संतोष कडू आणि संजय जाधव या तिघांविरोधामध्ये भारतीय न्याय संहिता आणि खाण व खनिज अधिनियमन अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. जप्त केलेल्या तीन डंपर आणि वाळूंची किंमत सुमारे बेचाळीस लाख रुपये असल्याचे सांगण्यात आले आहे. अवैध गौण खनिज वाहतुकी विरोधात प्रशासनाने उचललेल्या या पावलामुळे अवैध वाळू माफियांना मोठा धक्का बसलेला आहे.